आमचंच होतं सगळं आम्ही कुठं म्हणतो आमचं तुमचंच होतं पण पाय गुन्ह्या पट्ट्याचं आहे ना, ना? माझ्या पाय यार मग त्याच्यामुळे आता सुद्धा नगर परिषद आपल्या ताब्यात आल्याच्या नंतर पाणी पुरवठा सुद्धा आपण इथं आणून देऊ असा तुम्हाला शब्द देतो आज मी गल्लीत फिरताना गल्ली बोळात फिरायलो बघितलं तर काय रस्ते सुंदर आहेत या बघा ना पंधरा वर्ष तुम्ही ताब्यात ठेवलं पंधरा वर्ष रस्ते त्या कसब्यातून आता आणू वयस्कर माणसं मला पोरं सांगत होते आमच्या भगिनी सांगत होते की वयस्कर माणसं सुद्धा बाहेर येत नाहीत रात्री कुठे खट्यात पडण्याची भीती वाईट परिस्थिती आहे मग तुम्ही विकास नगर परिषद नगर तुम्हाला का पाहिजे याचा उत्तर भारतीय जनता पार्टीला द्यावा लागेल आणि जी आता आमदारांचा पक्ष आहे त्यांना द्यावा लागेल तो रात बदल आमच्या बाप्पाला तुला काय आमदार आहे आमदार माझा खासदार तुला काय खासदार विचारत आहे आमच्या आमदार साहेब खासदार विचारत नाही अरे खासदार तसा मित्रे सर नाही पण मला काय यायचे वाटत नाही चिंता माझा आवाज तुमच्या शेवटच्या माणसापर्यंत नक्की आवाज केला येईल असं मला वाटतय आणि लाईट बी लवकर येईल एम एसीबीच्या लोकांना बी काय झालंय असं <laughs> मी पोलीस यंत्रणेला सांगितलं माझं संरक्षण करणं सुद्धा तुमची जबाबदार म्हणाले मला सगळं तुम्ही नका एकटे जाऊ अरे मी म्हणले एवढे माझ्या बरोबर आहे त्याच्यामुळे तुम्ही सगळे बरोबर आहे त्यांची लाईट आपण घालू जसे आपल्या बाहेर मनोगातात मनोगतात लाईट घ्यायचं घालवायचं पाप करत त्यांची कायमची लाईट त्यांना अंधारतच <laughs> त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो तुम्ही सर्वजण ज्या ताकदीनं माझ्यासोबत उभे आहात तुम्ही सर्वजण ज्या ताकदीनं उभे आहात त्या ताकदीच्या जेवावर मला इथे नगर परिषद ताब्यात आणायची माझे सर्व नगरसेवक माझ्या ताब्यात पक्षाच्या पद्धतीच्या निवडून आणायचे आणि आदरणीय पवार साहेबांकडे दाखवायचं की धारूर दा दा तो तो। तो तो ही धारूर शहर आपल्या बरोबर आहे बीड जिल्ह्याला एकदा परत ताकद दाखवायची संधी मिळतीय बीड जिल्ह्याने एकदा कुणाला वाटतच नव्हतं लोकसभेला कुणाला वाटत होतं का मी निवडून येईल बरेच ना हे कशाच निवडून येते काही जणांना मतदान करायचं होतं काही जणांना खासदार जरा पिय गरीब आहे तुझ काय होत नाही <laughs> <laughs> रा ना, कर चालू काय हो न द्यायला मी आहे ना घाबरू नको काय झालं तरी सगळं देतो करून डबल करून काय काळजी नको या सर्व गोष्टी करत असताना मला एकच सांगायचं आहे यांना नगर परिषद का पाहिजे कशाला पाहिजे नगर परिषद पंधरा वर्ष दिली ताब्यात दिली का नाही भारतीय जनता पार्टीची ताब्यात मग काय केलं त्यांनी की बघा रस्त्याची अवस्था पाणी पाजलं का आमच्या त्या धन्यागावहून पाणी आम्ही अर्ध तिकडे केंद्रच हालतोय तर सांगायला खरं केगली पाहिजे आता मी खासदार येऊन मला मानता येणार नाही आम्ही खासदार नव्हतो तेव्हा जाऊ दे आम्हाला काय आहे म्हणजे माझं संबंध नाही पण लोक सगळे बोलताना किंवा लोक जी करताना असं असायचं आता तुम्हाला पाणी देणं सुद्धा आमची जबाबदारी आहे आणि पाणी देण्यासाठी ती योजना आपण करू धारूड शहरामध्ये आता कमाली सांगितलं ना पीटीआर किती लोकांचे घरकुल मंजूर झाले हा घरकुलाचा निधी आमचा केंद्राचा आहे आणि या केंद्राच्या निधीवर अधिकार माझा आहे तुम्ही सर्वांनी मला त्याच्या लायक बनविलं ला, आणि ते निधी वाटायच्या काबील बनवलं म्हणून बीड जिल्ह्याचा निधी मागच्या वर्षाचा कम्पेअर करा आणि या वर्षीचा घरकुलाचा निधी काढा कमीत कमी आपण एकशे साठ टक्के वाढवलाय ही काम कोण करताय त्या खासदार खासदारांना करताय मागच्या खासदारांना एकदा समोर बोलाव मागचा तुमचा निधी मागच्या मला बोलताना टीका टिपणी नाही कर करायची माझं एकच म्हणणं आहे की आमच्या दारू नगर परिषदेसाठी तुम्ही काय केलं याचा चाल एका द्या आता धारूच्या चा या चार वार्डाचा वेगळा यांनी केलाय या प्रभागासाठी वेगळा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय त्याचं कारण असं आहे की त्यांनी केलेले कामाचा आढावा आहे त्यांनी काम केलंय ते दाखवायचं पण या नगर परिषदेसाठी सुद्धा आम्ही हा जाहीरनामा केलाय हा पक्षाच्या वतीचा जाहीरनामा आहे आणि पक्षामध्ये रातोरात पाळणारे उमेदवार नाहीत आमचे उमेदवार गरीब आहेत कोई मच्छी आहे मच्छी भेजनेवाला को कपास बेचता है कुणी दुकानदारी आहे कुणी व्यापार घोर गरीब आमचे उमेदवार आहेत पण सावकार की आहे एक बी नाही दलाली करणारा एक बी नाही अत तुम्ही आता बघा उमेदवार किती कमाल वाटते आता एकदा भारतीय जनता पार्टीनी राष्ट्रवादी एकूणकाच्या एक विरोधात विधानसभेला काय सांगतो विधानसभेच्या निवडणुकीला हे चार उमेदवार उभारले आपल्या विरोधात का उभारले पाहिजे तुम्हाला मुस्लिम माणूस सब सुनो क्यू त्याचं कारण एकच आहे की आपले मतडिव्हिजन करायचे आपले आप मत फाकले पाहिजेत आणि याच्यासाठी अपक्षाचं शिम्बॉल घेतलं आणि ह्यांना निवडून आणायचं ही राष्ट्रवादी म्हणून जी आलेत ना ही पक्ष त्यांचा ही सुद्धा कशासाठी ही बी टीम आहे भारतीय जनता पार्टीची तुम्ही मत मतदान म्हणजे भाजपला मतदान आहे त्याच्यामुळे काय केलं पाहिजे तापून आपला तुतारी वाजवणारा माणूस ही चिनिशानी आपली आहे त्याच्यामुळे आता आपला काय चिन्ह नवीन आहे का विधानसभेला ठोकले लोकसभेला तर पार उगळत बटन ठोकलंय आणि आता त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्याला माहित आहे त्यावेळेस तरी भानगड होती लोकसभेला त्या पिपाणीने आपला घात घरीत आणला होता जिल्ह्यातून छप्पन हजार मत गेले त्यावेळेच चिन्ह फेंट काय नाटक बघायला सरकारनं काय काय केलं एवढं एवढीस चिन्ह त्यांचं एवढं मोठं आपलं की किती काय काय नाटक केले नेतीला मान्य होत ते झालं आता ती पिपालीच गेली आता त्याच्यामुळे त्याचा विषय नाही त्याच्यामुळे आता आपलं कुठून बाद होऊन चुकून चुकून कुठं जाणार नाही आता त्याची सुद्धा आपल्याला सर्वांना खबरदारी आहे घ्यायची गरज राहील नाही आता एकच खबरदारी घ्यायची की आपलं मतदान झालं पाहिजे आणि आपल्या इथलं जेवढं मतदान आहे एक एक मतदान जिथं जिथं आहे तिथून तिथून मतदान आलं पाहिजे आणि ते मतदान करून घेतलं पाहिजे सर्व माझ्या वारडातले जे उमेदवार आहेत त्यांना मी जिम्मेदारी टाकणार आहे मी त्याची बैठक आणखी खेळणार आहे की मला मतदान सगळे आले पाहिजेत आपण बाहेरचे मत आणले म्हणूनच खासदार झालो का उगा सांगत नाही त्याच्यामुळे तुम्ही तिथं गाफिल राहू का आता ही जाहीर सभेत बोलायचा विषय नाही जाऊ द्या काय आपलं उघडच असतंय एवढं काय चुरलं आहे त्यांना काहीच ना नाही हो त्यांनी सभा इथं घेतली ना ह्याच्यात तुम्ही बसला इथं पुढे इथं उभेच आहेत ना हजार बघा इकडे जरा मीडियाने दाखवलं पाहिजे किती आहे होते का इथं इथं सगळे खाली बसते खुर्च्या किती माणसं किती तुमच्याकडे होते किती तुम्ही कशाला येता इथं जर माणूस जमत नसेल तर मी नसतो जाऊ दे म्हणलं असतं हळू तुमकू वाहन सोडून द्या आर पण ह्यांना जमाच ना तरी बी हेच तुम्ही कायतरी दाखवावं लागत यांना फक्त नगर परिषद याच्यासाठी पाहिजे मला, बोला वाले वाले ते मला ती बोलायचं नाही आणि पेपरवाले चांगले लिहिले त्यांना कशासाठी पद पाहिजे त्याच्यामुळे मी कशाला बोलवता माझलगावच रोज येले मग ती बोलायली तिथं तिथं चल दे आता मी कशाला बोल नगर परिषद कशाला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या ताई साहेबांना पाहिजे या कशासाठी पाहिजे तर त्यांना फक्त दाखवायला माझी नगर परिषद अरे तुमचं खासदार भी होता माझ्या भगिनी खासदार माझ्या भगिनी खासदार माझे बाबा खासदार सगळे होते मग त्यावेळेस तुम्ही दाखवायलाच केलं ना लोकांचा विकास करायला पाहिजे धारूरच्या शहराचा केंद्राच्या वेळेला तुम्ही तिथे दिल्या पाहिजे त्या धारूरकरांसाठी शेवटच्या क्षणापर्यंत बांधील राहिला आता मी तुम्हाला सर्वांना शब्द द्यायचा आहे कारण धारूरकरांसाठी जे जे काही करता येईल ते करणं माझी जबाबदारी आहे माझी जिम्मेदारी आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही कारण तुम्ही धारुड कराने लोकसभेमध्ये सुद्धा मला एवढं मताधिक्य दिलं विधानसभेला सुद्धा दिलं आणि आता सुद्धा विधानसभेपेक्षा जास्त मतांना आपल्याला आपला नगराध्यक्ष निवडून आणायचा आहे त्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे का। या परत जाहीरनाम्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी दिल्या आम्ही त्यांच्यासारखा म्हणणार नाही जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो मी ह्या जाहीरनाम्यात जेवढ्या गोष्टी दिल्या तेवढ्या जिम्मेदारीला शब्द देतो एक वर्षाच्या आत चालू करीन आणि दोन वर्षात कंप्लीट करीन असा खासदार म्हणून शब्द देतो नाही झालं तर माझ्या कंपनीचा सा सीएसआर आहे हे पुन्हा माहितच नसेल ज्यांना कळत सीएसआर मधून पैसे देईल पण तुम्हाला पैसे कमी पडू देणार नाही तुम्हाला शब्द देतो आणि ज्यांना ज्यांना माझ्यावर टीका करायची तुम्ही सीएसआर कुठून देणार पट्ट्या माझ्या कंपनीचा सीएसआर देईल पण तुम्हाला कंपनी देणार तुम्हाला साठी जे काय करता येईल ते करणार मी एकदा सांगितलं आता केज माझा नाही बीड जिल्हा आहे त्याच्यामुळे धारूर हे माझं शेवट शेवटच्या क्षणापर्यंत हे माझं आणि मध्ये मला एकदा दाखवायचं आहे की धारूळ शेर कसं चलवायचं असतंय आणि कशा पद्धतीने आपल्याला विकास करायचा असतंय त्याच्यासाठी तुमची <laughs> सर्वांची साथ पाहिजे त्याच्यासाठी तुमची सर्वांची ताकद एकवटली पाहिजे <laughs> त्या बाप्पानी सांगितलं की बोलता बोलता लाईट घेऊन विषय ज्यांच्या पेटी आव्हान घरकुल द्यायचं काम मी करणार आहे केंद्रातून आणि त्या पीटीआर द्यायचं काम सुद्धा नगराध्यक्ष करेल आणि त्याच्यासाठी कलेक्टर कोण फाईल टाउन प्लॅनिंग कलेक्टर सुद्धा असं नाही की कलेक्टर आज मी कलेक्टरला भेटून आलो एका विषयात माझं काम होत नाही असं थोडं काम होत का नाही नियमाप्रमाणे जे काम आहे ते संविधानिक पदावर देशाच्या सर्वोच्च सभागृहात आणि जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर मी आहे माझं काम करावंच लागते त्याचा हक्क बंद होतंय घालणार नाही कलेक्टर घातला एक सीओ घातला एक एसपी घातला तेवढी मी ताकद आहे पदात माझ्याच नाही बजरंग सोळा चिल्लर आहे पण तुम्ही खासदार केले ना त्याच्यामुळे त्याच्यात ताकद काय हे आमदारला माहित नाही का खासदाराचा प्रोटोकॉल काय आहे आमदार साहेब तुम्ही सगळं मानता तुम्हाला माहित आहे ना त्याच्यामुळे काय घेणार आहे कसं असं बोलता काय देणार आहे छाती ठोकपणे सांगतो की काय दिलंय ते बघा पुढे काय देणार आहे ते आम्ही सांगतो टीका करताना तुम्ही काय तेवढं सांगा खासदार काय देणार देणारे म्हणू नका सर्वांना सांगतो जाऊ द्या त्यांना काय बोलायचं ते बोलू दे त्यांच्यावर काय आपल्याला वेळ घालायची गरज नाही तुमच्या सर्वांच्या ज्या अपेक्षा आमच्या पक्षाकडून आपल्या आपल्या पक्षाकडून आहे त्या पूर्ण करण्याची जबाबदारी एक पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता या नातेनं माझी आहे आणि खासदार